मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
बोला जय मुंजबुवा भगवान की जय.
मुक्ताईनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आज अ, सावद्या शहरातील स्वामीनारायण गुरुकुलच्या बाजूला जो शेती रस्ता आहे, मुंजबुवा महाराज ते बहिरमबुवा अ, कोचूर अ, कडे जो जाणारा रस्ता आहे, त्या शेती रस्त्याची आज अ, आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या आमदार निधीतून सुरुवात करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने या अ, देशाचा अ, कणा शेतकरी आहे व मुक्ताईनगर मतदारसंघातील शेतकरी हा खऱ्या अर्थाने जगला पाहिजे, त्याच्या अ, शेतीला जो लागणारा खर्च आहे तो खर्च कमी झाला पाहिजे. या अनुषंगाने या मतदारसंघामध्ये कधी नवस झालेले एवढे कामं आता या अ, मतदारसंघात आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून सुरू झालेले आहे. तरी सर्व मी अ, सावद्या शहरातील हे जे शेतकरी आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आमदार महोदयांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
चंद्रकांत भाऊ पाटील हे जेव्हापासून निवडून आलेले आहेत, अपक्ष म्हणून निवडून आलेले असल्यानंतर सुद्धा या परिसरामध्ये आतापर्यंत आमदार येऊन गेले, पुष्कळ आमदार झाले, खासदार झाले, सगळ्यांनी आश्वासनं दिली, आतापर्यंत काम कोणीच लावत नव्हतं. चंद्रकांत भाऊ पाटील मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांनी शेती कामासाठी जे लागणारे रोड आहेत या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे रोडांचे कामं त्यांनी हाती घेतलेले आहेत आणि मॅक्झिमम नव्वद टक्के शेतकऱ्यांचे रस्ते आता पूर्णत्वास आलेले आहे पाच वर्षामध्ये. तसंच मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये अनेक विकासात्मक कामं त्यांनी केलेली आहेत. त्याच्याप्रमाणे सावद्यामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच वर्षामध्ये वीस कोटी रुपयाचे कामं आतापर्यंत त्यांनी हाती घेऊन घेऊन पूर्णत्वास नेलेले आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे करून खंडेराव महाराजांचा मंदिराचा कार्यक्रम असो, स्वामीनारायण मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम असो, गावातील रस्ते असो, रोड असो, मोमेडियन लोकांचे काही मंगल कार्यालय असो, इतर अनेक कामांमध्ये त्यांनी भरारीनं भाग घेऊन आम्हाला सर्वांना, आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे गेलो त्या त्यावेळेस त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यायचं आश्वासन दिलं आणि खरोखर आश्वासन देऊन त्यांनी ते पूर्तता केली. लोकांनी आतापर्यंत आम्हाला नुसतं आश्वासन देऊन कोणतंच काम झालं नव्हतं. आता ह्या चंद्रकांत भाऊच्या माध्यमातून या परिसरामध्ये सर्व लोकांचे कामं होतात. जे लोक त्यांच्याकडे जातात, शेतकरी बांधव गेले, त्यांना कधीही त्यांनी आजपर्यंत नाराज केलेलं नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्या गेला की त्याचं काम कोणतं आहे बघावं आणि करा, आणि त्यांनी कामाला मार्गी लावलेला आहे. त्याच्यातला एक हा भाग आहे आज की मुंजोबापासून तर बैराम बैरामबुवापर्यंत कोचूर रस्त्याला हा भिडणारा रस्ता आहे. हा साधारण दोन ते अडीच किलोमीटरचा रस्ता आहे. याचा कामाला सुरुवात झालेली आहे आज आणि हा रस्ता लवकरच शेतकऱ्यांच्या कामात येईल असं मला अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून
मुंजोबुवा महाराज ते बैरामबुवा हा जो रस्ता शेती रस्ता पहिल्यापासून भरपूर शेतकरी लोक याच्यावर जाऊ येऊ करत होते, पण पाण्या पा साचलेल्या पाण्यामुळे खूप त्रस्त होते. पण आमदार साहेबांनी हा निधी देऊन हा रस्ता मंजूर केला, त्याबद्दल त्यांचे आभार.
किती वर्षापासून हा रस्ता पेंडिंग आहे? किती
पारंपरिक आहे, पारंपरिक रस्ता आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा आमदार चंद्रकांत पाटील यांच्या रूपातून हा रस्ता होत आहे.
यांच्या निधीतून होत आहे.
तुम्ही आनंदित आहात का रस्ता झाला?
हो हो, आनंदित म्हणजे आज भरपूर आनंद आहे.
रस्ता नसल्यामुळे नेमक्या तुमच्या समस्या काय होते?
मालच निघत नव्हते, शेतीमाल.
शेतीचा मालच निघत नव्हता, भरपूर त्रास होत होता आम्हाला. आज या निधीतून आज सुरुवात झाली आहे, फारच आभारी आहोत त्यांचे आम्ही.
हा शेती रस्ता आमचा कच्चा होता. आम्ही चंद्रकांत पाटलांकडे सगळे शेतकरी गेलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा रस्ता आम्ही बनवून देतो म्हणून. आमचा रस्ता हा पारंपरिक होता, त्याच्यामधनं खूप पाणी साचत होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा रस्ता आम्ही तयार करून देतो म्हणून. त्यांनी त्यांच्या निधीमधनं आम्हाला रस्ता तयार करण्याचा आमदार चंद्रकांत पाटलांनी रस्ता तयार करण्यासाठी आम्हाला सहकार्य
त्यांनी म्हणजे कोणी?
निधी उपलब्ध करून दिला,
केलं, निधीतून सहकार्य केलेलं आहे आणि आता रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्यांचे आभार आम्ही मानतो.
त्यांचे आभार मानतो.
सर्व शेतकऱ्यांकडून आम्ही आभार मानतो त्यांचे.
आहे तो अतिशय चिखलामध्ये आणि पाण्यामध्ये भरलेला आहे आणि नवीन रस्ता जो आहे तो करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांचे वाहने या चिखलामध्ये रुतून शेतकऱ्याच्या शेतमालाचं नुकसान होत होतं, परंतु आता चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून जी रस्ते तयार होत आहेत ती रस्ते चांगल्या प्रकारे मुरुम टाकून या ठिकाणी तयार होत आहे आणि शेतकऱ्याचा जो शेतमाल आहे तो या ठिकाणी न थांबता न अटकता थेट बाजार सम- बाजारामध्ये जाणार आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे त्याचं आर्थिक नुकसान होण्यास टळणार आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.